ह्या वर्षी आम्ही भगवान महावीर स्वामी यांच्या जीवनचरित्रावर शासन स्तरावर विविध कार्यक्रमाचे आयोजन करत आहोत. ह्या विषयामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासनाने एक जिल्हास्तरीय समितीचं गठन केलेलं आहे, ज्यामध्ये जिल्हाधिकारी जे आहे ते ह्याचे अध्यक्ष आहे आणि काही अशासकीय सदस्य ज्यांची यादी शासनाने मंजूर केलेली आहे, त्यामध्ये क्रमांक एक वर जे अशासकीय सदस्य आहे, in our case that is Mister Bedmutha, ते त्याचे समितीचे सदस्य सचिव म्हणून काम बघणार आहे. ह्यामध्ये जे पूर्ण वर्षभरावर वर्षभरात जे कार्यक्रम होणार आहे त्यामध्ये सर्वप्रथम एक निबंधची स्पर्धाचे नियोजन आम्ही करत आहोत आणि त्या निबंधची स्पर्धा जी आहे ते दोन वर्गामध्ये होणार आहे, एक तर पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी असे होणार आहे. आणि त्याचे आम्ही आज सकाळी एक व्ही सी घेऊन सर्व प्रांत अधिकारी, सर्व तहसीलदार, education officer, block education officer यांना त्याचे जे नियम आहे, नियमावली समजून सांगितलेली आहे. आणि बाकी ह्यामध्ये जे विषय असतील किंवा ह्या विषयावर आणखी म्हणजे खोलात जर माहिती हवे आहे तर त्यामध्ये माझ्यापेक्षा मला वाटते की आमचे जे सदस्य सचिव साहेब आहे ते खूप चांगल्या प्रकारे त्याबद्दल माहिती देऊ शकतील. तो ह्या सर्वांना एक प्रेसच्या माध्यमातून त्याचे हे जे आहे लोकांपर्यंत ह्या मेसेज पोहोचवण्याच्यासाठी आज आम्ही प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे.